नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना ठाकरे गटात झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. भाजप, काँग्रेस आणि शिंदे गटाला बसतोय सर्वात मोठा धक्का. अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मीरा भाईंदरमधील भाजप, काँग्रेस, शिंदे गट आणि सम्यक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. जोगेश्वरी विधानसभेतील काँग्रेसचे उपतालुका अध्यक्ष मयूर मोयरे यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मयूर मोरे यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी आमदार बाळा नर, जोगेश्वरी विधानसभा संघटक विश्वनाथ सावंत तसेच इतर पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे मीरा भाईंदरमध्ये आता शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.